आमच्या नवी प्रचाराच्या वेळेला इथला पालक, मंत्री पालक ने ने मालक मंत्री आला होता कुठे मंत्री काय बोला होता आमच्या आमच्या नेत्याचा असा देतो गणेश नाईकचा टांगा पलटी करून दाखव तुझ्यात हिंमत असेल तर सांगितलं अतुल भोसलेंच्या कॅम्पस मध्ये की ज्याचे हात साफ असतील तोच जनता दरबारी घेऊ शकतो ज्याला पाकिट आणि हफ्ते भेटतात ना तो जनता दरबार घेऊ शकत नाही पट्ट का आणि म्हणून आता नवी तर बारा तारखे आमच्या नवी प्रचाराच्या वेळेला इथला मालक मंत्री आला होता कुठे काय आम्ही पालकमंत्री बोलतो मालक मंत्री काय बोलला होता आमच्या आमच्या नेत्याचा असा असं किती परवानगी मी तुला परवानगी देतो गणेश नाईकचा ता, टांगा पलटी करून दाखव तुझ्यात हिंमत असेल तर काय बोलून गेला त्याला विचारलं मग राज्य कोण शिवसेनेच महापौर होणार मग कोणा झाला महापौर अरे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका झाल्या पण निवडणुका जिद्दीच्या आणि एकूण ताकदीच्या जा झाल्या तुमच्या नोव्हेंबर सगळे हरामाचे पैसे जनतेने ठोकरले म्हणून नव जनतेला आम्ही आभार मानलेत आणि मला माहिती पाटणची जनता सुद्धा स्वाभिमानी आहे अशा हरामाच्या पैशाला हात लावणार आता तो पाच वर्ष मालक मंत्री पाच वर्ष दारू खात्याचा मंत्री होता मी दहा वर्ष होतो किती म्हणजे सिनियर मी आहे ना पण आम्ही कोणाची चपटी बाटली पण घेतली नाही इथे वाले असतील तुमचे वाईन शॉप हो कुठल्या हरिचा सांगा की नाही की तुमचा पाणी तरी मागितलंय यांच्याविषयी काय लोक बोलतात ते पण जरा ऐकून घ्या जरा नवी मुंबईच्या जनतेस तुम्हीला आवाहन करेन प्रामुख्याने डी आर पाटील आता तिकडचे डी आर पाटील सगळे तुम्ही लोकांनी तिकडे आपले मतदार आहेत ना यांच्यासाठी बस भरून घेऊन या बस भरून घेऊन या आणि विक्रमसिंग पाटीलकर यांच्या नेतृत्वाखाली सत्यजित ज्याला निवडणूक लढेल त्याला मी तर शब्द दिलेला आहे एक तरी जाहीर सभेला मी येणार आणि पुढच्या वेळेला सत्यजित हा आमदार होईल असा विश्वास व्यक्त करतो खरं म्हणजे आता पुन्हा एक कुठे आपली मिटिंग आहे कोयनानगर कोयनानगरला पण मी तुम्हाला शब्द देतो तुम्ही इथे असाल तरी सुद्धा तुमच्या आता बघितलं प्रत्येक गावामध्ये मला ओळखणारे नाही मानणारे लोक आहेत त्यांच्यामार्फत तुम्ही जन्दा दरबारात या की इथं ना इथं जरी इथून पाठवलं तरी पत्र हरकत नाही तिथे याची गरज नाही दादागिरी कोणाची ऐकून घ्यायची नाही दादागिरी मोडण्याची ताकद आमच्या मध्ये आहे हे राजकारण दुसऱ्यांना शिकवा एक तर कुठल्या एका गावामध्ये कोणा जाऊ देत नाही कुठलं गाव गावरी तुम्ही अर्ज करा इथे पोलीस यंत्रणात गावरी या उमेदवारांना घेऊन जा गावामध्ये हात लावला तर हा गणेश नाईक बघतो त्या मालक मंत्र्यालाच माझ आव्हान आहे की लोक मध्ये लोकांशी प्रेमान वाग मत माग वा, मोठे वा आमचं म्हणणं नाही परंतु लोकांची मुस्कटदावी करून गुंडागर्दी करून अरे हा गणेश नाईक कधी कोणाला नाही घाबरला एकदा मी बोललो तो नरेंद्र की आंतरराष्ट्रीय सगळे गुंडे गणेश नायकला बोलतात मी त्याला वाटलं गणेश नायक त्यांच्यावर पाठव बोलतात म्हणजे गणेश नाईक काय चित त्याला सगळ्यांना माहितीये आम्ही गुंडागर्दी केली नाही आणि आम्ही गुंडागर्दी कोणाला करू देत नाही दादागिरी हा शब्द प्रेमाचा असतो दादा म्हणजे मोठा भाऊ ती आम्हाला भाषा समजते परंतु ही गुंडे गरजी चाकूस रे तलवार या गोष्टी आम्ही आणि आपल्या कुठ कुठल्या ब्लेड मारला कोणाला कधी तुम्ही सांगितलं कधीची घटना आहे किती किती झाले कि दोन वर्षापूर्वी आता गणेश एक बेटने टाकली लावून बघा म्हटलं काय बोललो राहिली बाजूला टाकली लावून बघा आणि मी आश्वस्त करतो कि आपले जयकुमार गोरे हे पलीकडचे पालकमंत्री साताऱ्याचे पण ह्या पाटण तालुक्याला गणेश नाईकने दत्तक घेतला आजपासून मी सांगतो तुम्ही निर्धास्तपणे मतदान करा आपल्या ह्या सात लोकांना तर निवडून द्या परंतु पाटण तालुक्यामध्ये आठ जिल्हा परिषद आणि सोला पंचायत समिती यांना आणि कमल निशानी लोकांना सांगायला विसरू नका मगाशी जशा तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं आता इथून गेल्यानंतर गाव सोडायचं नाही गाव अग, तर मग ते वाटप आणि वाटप झाली तर पोलिसांना बोलवा एकदा वाटप समज कथी वाटप दारूच्या बाटल्या पण वाटतील आरामाचा पैसा पण वाटतील तो पैसा लोक घेणार पण पापाचा पैसा माहीत नाही कधी हात घालेल परंतु अशा प्रकारचे जी वाटप होत असताना तिथेच आडवा तिथं आडवा इथले एसपी आहेत हा तुषारात जोशी एक आठ दिवसापूर्वी दुसऱ्या प्रकारात माझं बोल मी आज त्यांना जाताना फोन करून सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये पैशाचं वाटप होता कामा नये आमच्याकडे हरामाचे पैसे नाहीत म्हणजे आम्ही लोकांना पैसे वाटणार नाही आम्ही वाटू तर प्रेम वाटू आणि त्या प्रेमाच्या ताकदीवर निश्चितपणे सातारा जिल्हा परिषदवर भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व येणार आहे